या कार्यक्रमाचा उद्देश आणि हेतू मी आपल्यासमोर मांडत आहे. गेली अनेक वर्ष म्हणजे शाळा शाळेत म्हणजे सर्व शाळांमध्ये फक्त सरस्वतीचे आवाहन केले जाते, पण आपल्या शाळेत एम के व्हीच्या प्रशालेमध्ये सरस्वतीचे नुसते आवाहन नाही तर नवरात्रीचे नऊ दिवस आपण देवीला पूजतो. तसेच देवीची पूजा अर्चा, मोठमोठ्याने देवीसमोर आरती, भजन हे सर्व आपली मुले करतात. आता मॅडमचा यामागचा उद्देश म्हणजे आपले आपली मुलं इंग्लिश मीडियमची आहेत, काही मुलं ग्रामीण भागातली आहेत तर काही मुलं शहरी भागातली सुद्धा आहेत, काही मुलं इतर धर्माची आहेत तर काही मुलं आपल्या धर्माची आहेत. सर्व मुलांनाच या धर्माची जाणीव होणे गरजेचे आहे. तसेच सर्व मुलांना आपल्या संस्काराची जाणीव होणं गरजेचं आहे. जे काही मुलं आपली फ्लॅटमध्ये राहतात, तसेच काही मुलं घरामध्ये राहतात, पण त्यांना काही काही मुलांना देवी, काही सगळ्यांकडेच देवी बसते असं नाही, काही ठिकाणी देवी बसते, काही ठिकाणी देवी बसत नाही. पण आपल्या शाळेमध्ये मॅडमच्या सांगण्यानुसार आम्ही इथे देवीचं पूजन करतो. तसेच फर्स्ट टू फोर्थच्या सर्व शिक्षिका यांचा आजचा टर्न आहे देवीची पूजा अर्चा करणे, तसेच देवीच्या समोर मुलांची.
मिळते. ते उटणं प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी जातं. मिळतं ना तुम्हाला सगळ्यांना उटणं? आणि तुम्ही सर्वजण दिवाळीच्या पहिल्या दिवशी उटणं वापरता, बरोबर ना? आणि त्याच्यानंतर काही मुलं कंदील बनवतात आणि काय करतात तर आपल्या वर्गाची सजावट करतात, बरोबर आहे ना? आणि हा आपण उपक्रम कधी घेतो तर परीक्षा झाल्यानंतर. आणि आज आपण इथे दसऱ्यासाठी एकत्र जमलो. मग हा उत्सव करताना तुमच्यामधला आनंदाचे इथे नियोजन करतो आणि यामध्ये सर्व विद्यार्थी, पालक आणि आमचे सगळे सहकारी शिक्षक मोठ्या संख्येने सहभाग घेतात आणि यासाठी आमच्या पाठीशी उभे आहेत. तर.
आपल्या प्रशालेत अगदी पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून शारदोत्सव साजरा केला जात आहे. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्री. या नऊ दिवसांमध्ये मातेची विविध स्वरूपात पूजा केली जाते. आजच्या देवीची माहिती मी थोडक्यात तुम्हाला सांगते.
आजच्या देवी स्वरूप आहे महागौरी, महालक्ष्मी. महागौरी देवी या नवदुर्गांपैकी आठव्या देवी आहेत. त्यांचे स्वरूप अतिशय गौरवर्णी, पांढऱ्या वस्त्रातील व सुंदर आहे, म्हणूनच त्यांना महागौरी असे नाव दिले आहे. एकदा भगवान शंकरासाठी पार्वतीजींनी कठोर तप केला. त्या तपामुळे त्यांचे संपूर्ण शरीर धुळीने काजळीने काळपट झाले. अनेक वर्ष त्यांनी अन्न पाणी सोडून फक्त शंकराची उपासना केली. शेवटी भगवान शंकर त्यांच्या तपस्येवर प्रसन्न झाले व त्यांना वर देण्यासाठी प्रकटले. त्यावेळी शंकरांनी त्यांचे तपामुळे झालेले काळे रूप गंगाजलाने स्नान घालून पांढरं शुभ्र केलं. त्या वेळेला पार्वतीजींना महागौरी असे नाव मिळाले. महागौरी देवीच्या चार भुजा आहेत. त्या त्रिशूल व डमरू धारण करतात. त्या नदी नंदीवर आरूढ आहेत. त्यांचे वाहन वृषभ आहे.
प्रणाम करतो. आणि पूर्वीपासून आपल्याकडे विद्येची देवता म्हणून सरस्वतीचं नाव घेतलं जातं. या कुंदेंदू तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, अशा प्रकारचे सरस्वतीचं रूप असतं. आणि आपण सर्व विद्यार्थी म्हणजे या सरस्वती मातेचं पूजन करत असतो. आपलं पुस्तक असेल, आपली वही असेल, आपली पाटी असेल, आपला कॉम्प्युटर असेल, आपला टॅब असेल, ही सगळी रूपं कोणाची आहेत तर या विद्यादेवीची आहेत. आणि आपण इथे सगळेजण काय करतो, विद्येची उपासना करतो, विद्येची आराधना करतो. आणि ही विद्या काय करते तर आपल्याला सगळ्यांना जगामध्ये वागायचं कसं, जगायचं कसं याचं व्यवस्थित ज्ञान देते आणि आपल्याला पुढे नेते. आणि मला सर्वात प्रथम तुमच्या सर्व मुलांचं, छोट्या मुलांचं अभिनंदन करायचं आहे की तुम्हाला इतकी छान शाळा मिळाली आहे की जिथं सरस्वतीची पूजा केली जाते. आज बऱ्याच ठिकाणी बरेच विषय असतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी सरस्वतीचं पूजन केलं जातं असं नाही. त्यामुळे मी विशेष अभिनंदन करीन की आपण या विद्येची महती, या विद्येचं महत्त्व या ठिकाणी या मुलांच्या मनावरती बिंबवतात. आता यानंतर आपण सर्वजण इथं गीत सादर करणार आहात. तुम्हाला मी त्या गीतासाठी सुद्धा शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचे चांगले कार्यक्रम या शाळेमध्ये सह सतत होत राहो आणि त्याला आम्हाला बोलवत जा आणि आमचं काय मदत लागली तर आम्ही नक्कीच करू. धन्यवाद.
सर्व शिक्षकवृंद, खरं म्हणजे आता ही बोलण्याची वेळ नाही आहे, मुलांना फक्त शुभेच्छा द्यायला हव्या.
उभं टीव्हीला चालत नाही.
पण एक मला आनंद झालाय म्हणून मी बोलायला उभा राहिलोय की हे सगळे सण वार इंग्लिश मीडियमच्या स्कूलमध्ये शिकवले जात आहेत. हा आनंदाचा क्षण आहे आणि मला खूप आनंद झालाय. म्हणजे मी प्रथमच आलोय.
यानंतर असं यायला आवडेल मला. मी उमेशचे आभार मानतो, कारण त्यांनी म्हणाला आपण स्कूलमध्ये जाऊन पुढचा कार्यक्रम ठरवूया. म्हणजे जो आम्हाला बक्षीस समारंभाचा कार्यक्रम करायचा आहे तो इथं येऊन करायचा आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपली याच आठवड्यात भेट होणार आहे. होणार आहे. हे होऊ नये, हे मी माझ्या घडलेलं समोरचं उदाहरण सांगतो तुम्हाला की असं होऊ नये की या विद्यार्थ्यांना इंग्लिश यायला पाहिजे, जगाच्या बाजारात जायला पाहिजे, ती मोठी व्हायला पाहिजे, नाव कमवायला पाहिजे आपलं स्वतःचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, देशाचं. पण त्याबरोबर शिवाजी महाराजांपासून सगळं त्यांना इतिहास पण माहीत पाहिजे, व्यक्ती माहिती पाहिजे. नाही तर मग ही मुलं फक्त अभ्यास की अभ्यास होईल, असं होऊ नये. कारण ही माझी भावना आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुमचे खूप चांगले प्रयत्न आहेत, म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. पुन्हा एकदा आभार मानायला ते पाहिजे, पण त्याच्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी व्हायला हव्या, करायला हव्या, तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
विनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शिशिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि सुरमुखमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि.
ते देवालाच आवडतं, देवाला आवडलं की ते सगळ्यांना आवडणारच, हे माझं त्यांना वाक्य आहे. कारण हा जो आजचा डान्स हा विषय आम्ही टर्न दिलेले असतात आणि टर्न प्रमाणे नऊ ते बारा पर्यंत ह्या सगळ्यांचे टर्न चालतात आणि प्रत्येकाला वार दिले असल्या कारणानं कोणाचंच नुकसान नाही, कारण एक दिवस प्रत्येकानं मजा करायची, देवाची हौस करायची त्यांना पण मध्ये उतरवले पाहिजेत. कारण इंग्रजी तुम्ही बोललात ते एकदम बरोबर आहे, इंग्रजी माध्यम असायला हवंच, पण ते मुलांच्या भविष्यासाठी, नोकरीसाठी म्हणा, कुठे त्यांना उद्या अडू नये, मुलांचं नुकसान होऊ नये यासाठी ते असायला पाहिजेत. पण त्याचबरोबर हे संस्कार विसरता कामा नयेत आपली मुलं. कारण तुम्ही जसं म्हणालात तसं की आमच्याकडे सगळ्या जयंत्या पुण्यतिथ्या सगळ्या होतात, लोकमान्य टिळक, महात्मा गांधीजी, ज्योतिबा सगळ्यांचे होतात आणि आदल्या दिवशी आम्ही करत नाही सर, आम्ही त्याच दिवशी करतो. इंग्रजी शाळा आहे म्हणून कोणाला सुट्टी नाही दिली आहे, हा त्याच दिवशी करायचे. मग माझ्या असं म्हणणं आहे त्या दिवशी मग तिथे सुद्धा टर्न आहे, नर्सरी सेक्शनचा कुठं एक टर्न, जर मग फर्स्ट टू फोरचा, पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी असं ते. आणि जवळच्या मुलांना का बोलवेना, तुम्ही जवळच्या मुलांना बोलवा. ते टीचर
कसे जपले अशा या मंगलप्रसंगी आभार मानतो आपले, अशा या मंगलप्रसंगी आभार मानतो आपले. सहकारी शिक्षिका वर्षा मिस यांना विनंती करते त्यांनी आभाराचे दोन शब्द व्यक्त करावे.
सर तुम्ही इकडे उभे राहा.